ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. चित्रपट अभिनेते दिलीप कुमार यांचे पाठबळ मिळाल्याने वातावरणच बदलले. आतापर्यंत कुत्सितपणे पाहणाऱ्यांच्या नजरेत आमच्याबद्दल, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या कार्याबद्दल, कार्यकर्त्यांबद्दल विश्वासाची भावना दिसू लागली. त्यांच्या भावना का नाही बदलणार? त्यांच्या भावना का नाही बदलणार? आतापर्यंत मी एकटा होतो. माझ्या मागे ओबीसी चळवळीचे बळ होते. परंतु मुस्लिमांचा विश्वास एवढ्याच भांडवलावर मिळवता आला नव्हता. दिलीप कुमार हे भारतीय चित्रपटसृष्टीचे जणू पितामहच. त्यांच्याबद्दल समस्त भारतीयांत आदराची भावना व आकर्षण. संघटनेच्या मंचावर येऊन दिलीप कुमार मुसलमान कष्टकऱ्यांनी ओबीसींचे लाभ घेणे आवश्यक असल्याचं सांगू लागले. त्यांच्या उपस्थितीत मुंबईत अनेक लहान लहान सभा, बैठका झाल्या. त्यातून वातावरण निर्मिती होऊ लागली. मुसलमानांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही असं ते परोपरीने सांगू लागले. मीच दिलीप कुमारांना ओबीसींसाठी सक्रिय होण्याची गळ घातली होती. मलाच माझ्या या कर्तृत्वावर विश्वास बसत नव्हता. मी एकदा त्यांना विचारले, माझ्यासारखे अनेकजण तुमच्याकडे येतात, पण तुम्ही हे कार्य मनावर कसे घेतले? त्यावेळी त्यांनी त्यांच्या जीवनात घडलेल्या दोन घटना सांगितल्या. ते म्हणाले, मलाही डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रचंड आकर्षण होते. ते दलितांसाठी करत असलेल्या कामाबद्दल अत्यंत आदराची भावना होती. त्यामुळे मी तरुण असताना त्यांची दोन वेळा भेट घेतली. त्यावेळी डॉ. आंबेडकर औरंगाबाद येथे कॉलेजचं बांधकाम करत होते. तू मोठा अभिनेता आहेस. तुझ्याबद्दल मुस्लिम समाजात आकर्षण आहे. तू बुद्धिमानही आहेस. त्यामुळे तू समाजासाठी काम केलं पाहिजे, असं डॉ. आंबेडकरांनी मला सांगितले होते. पण तेव्हा अल्पसमज व चित्रपट व्यवसायात व्यस्त असल्यानं सक्रिय समाजकार्य करण्यास नकार दिला होता. ही खंत माझ्या मनात कायमची आहे. डॉ. आंबेडकरांनी आवाहन करूनही आपण समाजासाठी काहीच केले नव्हते. तुझ्यामुळे मला उतरत्या वयात का होईना समाजासाठी काही करता येत आहे. हीच माझी डॉ. आंबेडकरांना आदरांजली आहे. त्यामुळे मी मुस्लिम ओबीसींच्या कार्यात सामील झालो, असे त्यांनी अत्यंत गदगद स्वरात सांगितले होते. दिलीप कुमारांनी सांगितलेली दुसरी घटना अशी की शालेय फुटबॉल संघात असताना कॅप्टनपदी पगारे नावाच्या एका दलित विद्यार्थ्याची निवड झाली. त्यामुळे तो खूप आनंदात होता. त्याने संघातील सर्व सहकाऱ्यांना मेजवानीसाठी घरी बोलावले. रात्री ठरल्यावेळी दिलीप कुमार त्याच्या घरी पोहोचले. खूप उशीर झाला तरी दिलीप कुमार त्याच्याशिवाय दुसरा खेळाडू मेजवानीसाठी आला नाही. त्या दोघा मित्रांनी इतरांची खूप वाट पाहिली. पगारे याला त्यामागील कारण समजले होते, पण दिलीप कुमार यांना समजले नव्हते. त्यांनी याबद्दल पगारेला विचारले. पगारे अत्यंत खिन्न स्वरात म्हणाला, मी दलित असल्यानं माझ्या घरी जेवावे की नाही, असा प्रश्न त्यांना पडला असेल. या उत्तरानंतर असा प्रश्न त्यांना या उत्तरानंतर शाळकरी वयातील दिलीप कुमार यांनी त्यामागचं कारण विचारलं असता अस्पृश्यतेबद्दल माहिती मिळाली. हा अनुभव दिलीप कुमार यांच्या मनावर कायमचा कोरला गेला. यातून मुक्ती मिळवण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या मार्गानं जाणे हाच पर्याय होता. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे हा मार्ग अधिक प्रशस्त झाला, असं दिलीप कुमार यांनी सांगितलं होतं. दिलीप कुमार यांच्यासोबत चळवळीतील प्रवास प्रदीर्घ काळ राहिला. अगदी सुरुवातीच्या काळात ते All India Muslim O B C Organisation सांगेल तेथे येऊन जनतेशी संवाद साधत. त्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास बसला होता. मुंबईतील पायधुनी भागातील एका अरुंद गल्लीत त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम आयोजित केला होता. सभेची वेळ रात्रीची होती. तेथे बोलताना दिलीप कुमारांनी जणू माझ्या व्यथेलाच वाचा फोडली. ते म्हणाले, ओबीसी चळवळीत काम करणे खूप कष्टाचे आहे. शब्बीर अन्सारी ते कसे करतात तेच जाणो. मी जेवणाची वेळ कधीच चुकवत नाही. पण ओबीसी चळवळीत आल्यापासून अनेक वेळा उपाशी राहावे लागत आहे. पठाण कभी भूखा नहीं रह सकता, मगर अब ये हो रहा है. शब्बीरने मलाही ओबीसी करून टाकले. त्याने मला आमच्या कुटुंबाचा पेशा बागवानी असल्याचं लक्षात आणून दिलं आणि पटवूनही दिलं. ही माझ्यासाठी प्रशस्ती होती. त्या काळात दिलीप कुमार यांनी अत्यंत भारावून व झपाटून संघटनेच्या कार्यात सहभाग घेतला. आम्ही सांगेल त्या सभा व बैठकीला ते येत असत. सभेत इतरांची भाषणे मन लावून ऐकत. त्यांची टिपणं ऐकत काढत. त्याचा वापर भाषणात करत. त्यांनी मंडल आयोगाची पार्श्वभूमी, त्यासाठी झालेली आंदोलने, संसदेतील भाषणे, इतर राज्यातील स्थिती, आयोगाचे निकष सर्व काही माहीत करून घेतले. ते एक बुद्धिमान महान व्यक्ती होते. आपण जे बोलू त्याची संपूर्ण माहिती असायला पाहिजे, असा त्यांचा कटाक्ष असायचा. सभांमधील भाषणात भारतीय संविधानानं दिलेले हक्क व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची पीडित व शोषितांबद्दलची तळमळ यावर भर देत असत. पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार निशान-ए-पाकिस्तान स्वीकारण्यासाठी गेले असता घडलेला एक किस्सा त्यांनी मला सांगितलेला होता. ते म्हणाले होते, मी विमानतळावर उतरल्यानंतर पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष व पंतप्रधान माझा हात हातात घेऊन भावूक झाले होते. मला वाटले त्यांच्या डोळ्यातून कोणत्याही क्षणी अश्रू येतील. विमानतळावर राजकारणी व भांडवलदारांची गर्दी झालेली. ते सर्व माझ्या मागे धावत होते. पण मी कोण होतो? खरं तर मी एक न कलाकार. त्याला तुम्ही ॲक्टर म्हणता? दुसऱ्याने लिहून दिलेले संवाद म्हणत आम्ही सिनेमात कोणाची तरी नक्कल करतो. तरीही ते लोक माझ्या मागे वेड्यासारखे पळत होते. तुम्ही तर समाजासाठी रात्रंदिवस राबत आहात. त्यामुळे मी मुस्लिम ओबीसी चळवळीत सामील झालो. दिलीप कुमार यांच्यामुळे एकीकडे लोकांची मते बदलत होती, तर दुसरीकडे मागण्यांच्या पाठपुराव्यासाठी सरकार दरबारी जाण्याची वाटही सोपी झाली. पुढे चालून आम्ही त्यांच्यासोबत हज हाऊसमध्ये राज्यस्तरीय परिषद घेतली. या परिषदेमुळे मुस्लिमांना ओबीसी प्रमाणपत्र काढण्यात येणाऱ्या अडचणीला वाचा फुटली. विशेषतः विलासराव देशमुख यांच्या मुख्यमंत्रिपदाच्या कार्यकाळात मंत्रालयात विविध समस्यांवर बैठका आयोजित करण्यात दिलीप कुमार यांच्या सहभागाचा लाभ झाला. त्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकांमुळे काही जीआर निघाले. त्यामुळे मुस्लिमांना ओबीसी प्रवर्गाचे प्रमाणपत्र मिळणं सोपं झालं. या आघाडीवर दिलीपकुमार यांचे चळवळीत मोठे योगदान आहे. पण माझ्या समाजबांधवांना त्यांच्या योगदानाची फार माहिती नाही, याची खंत वाटते. दिलीपकुमार यांच्याप्रमाणेच चित्रपट गीतकार, कवी, लेखक व संपादक हसन कमाल आणि सुप्रसिद्ध विनोदी अभिनेते जॉनी वॉकर उर्फ काझी बोद्दीन यांचीही मुस्लिम ओबीसी चळवळीला मोठी मदत झाली. दिलीपकुमार यांच्यामुळे जॉनी वॉकर मुस्लिम ओबीसी चळवळीत सक्रिय झाले. ते दिलीपकुमार यांच्यासोबत प्रत्येक सभेला येत. याशिवाय आम्ही बोलावल्यास इतर ठिकाणीही येत. जॉनी वॉकर ओबीसी प्रवर्गातील होते. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी लष्कराची होती. त्यामुळे त्यांचे वागणे लष्करी शिस्तीतच असे. रात्री दहाच्या ठोक्याला ते झोपायला जात. रात्री दहानंतर कोठेही येत नसत. प्रत्येक कार्यक्रमातील त्यांच्या सहभागाचा संघटनेला मोठा उपयोग झाला. शायर हसन कमाल वांद्र्याला राहत असत. मुस्लिम ओबीसी चळवळीत दिलीपकुमार सामील होण्याच्या आधीपासून ते ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनसोबत जोडले गेले होते. ज्येष्ठ समाजसेवक असगर अली इंजिनियर, ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल बिडवड बिडवई व दिवाकर रावते यांनी टाइम्स ऑफ इंडिया या इकॉनॉमिक टाइम्समध्ये लिहिलेले लेख वाचून त्यांनी मला संपर्क केला. हे मुस्लिम ओबीसी काय आहे, अशी विचारणा केली. मी त्यांना भारताचं संविधान, त्यातील कलम तीनशे चाळीस, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका, मंडल आयोग इत्यादी माहिती दिली. शिवाय मूळ शब्द कास्ट नसून क्लास असल्याचे सांगितले. यानंतर हसन कमाल यांनी पेशा जात कब से बन गया हा लेख लिहिला. यानंतर ते संघटनेसोबत जोडले गेले. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एकदा मला घरी बोलावले असताना मी त्यांना दिलीपकुमार यांना भेटायचे आहे असं सांगितलं. हसन कमाल यांनी दिलीपकुमार यांची वेळ घेऊन दिली व पुढील घटना घडल्या. हसन कमाल हे बुद्धिजीवी होते व सुशिक्षित मुस्लिमांमध्ये त्यांचा प्रभाव होता. चित्रपट गीतकार असल्यानं त्यांची गाणी सर्वसामान्यांच्या तोंडी होती व ते लोकप्रिय होते. त्यांनी चळवळीच्या मांडणीत महत्त्वाची भूमिका पार पाडली. विशेषतः मुस्लिम ओबीसी चळवळीबद्दल ते सतत लेखन करत. त्यामुळे मुस्लिम ओबीसी चळवळीची बाजू भक्कमपणे मांडली जात असे. दिलीपकुमार यांच्या सूचनेवरून मुंबईचे सुप्रसिद्ध डॉ. झहीर काझी हे त्यावेळी मुस्लिम ओबीसी चळवळीत सामील झाले. डॉ. काझी यांचे सासरे रिझवान हारिस हे आमदार होते. डॉ. काझी यांचा मुंबईतील सामाजिक चळवळीत वावर असल्यानं दिलीपकुमार यांनी मुस्लिम ओबीसी चळवळीला मदत करण्याची सूचना केली. डॉ. काझी मुंबईत छोट्या छोट्या सभा बैठका आयोजित करण्यात संघटनेला खूप मदत केली. ते स्वतः अनेक ठिकाणी येत व ओबीसींचे हक्क घेण्यात भले असल्याचे मुंबईतील मुस्लिमांना सांगत. डॉ. काझी हे मुंबईतील अंजुमन ए इस्लाम या शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी आहेत. मुस्लिम समाजाला स्वातंत्र्यपूर्व काळापासून आधुनिक व धर्मनिरपेक्ष शिक्षण देण्यात या संस्थेचे मोठे योगदान आहे. ही ऐतिहासिक शिक्षण संस्था अलीगढ मुस्लिम विद्यापीठापेक्षा जुनी आहे. या संस्थेचे पदाधिकारी असलेल्या डॉ. काझी यांच्यामुळे मुस्लिम ओबीसी चळवळीला मुस्लिम बुद्धिवाद्यांचा पाठिंबा वाढला.